गणेशोत्सवानिमित्त पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपल्या निवासस्थानी गुरुवारी पाचव्या दिवशी आपल्या परिवारासह पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तीचं विसर्जन आपल्या घरातच केलं.
गणेशोत्सवानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपल्या निवासस्थानी गणरायाचा निरोप घेत गुरुवारी पाचव्या दिवशी आपल्या परिवारासह घरातील पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तीचं विसर्जन आपल्या घरातच सर्व कुटुंबियांसमवेत केलं. यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सर्व गणेश भक्तांना आवाहन केलं की त्यांनीही पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं आपल्या घरातच विसर्जन करावं. तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विसर्जनाच्या दिवशी विविध ठिकाणी संकलन केंद्रे उभी करण्यात आली असून या ठिकाणी आपल्या घरातील श्रींची मूर्ती विसर्जनासाठी देऊन सहकार्य करावं. तसंच आपण दिलेल्या श्रींच्या मूर्ती महापालिकेच्या वतीनं विधिवत पूजा करून खाणीमध्ये विसर्जित करण्यात येतील. एकूणच आपल्या लाडक्या बाप्पाचा उत्सव साजरा करताना आपल्या हातून पर्यावरणाची हानी होणार नाही यासाठी सर्वांच्या सामूहिक प्रयत्नांची गरज आहे, असं आवाहनही त्यांनी केलं.